मित्रांनो, सध्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची एक धक्कादायक घटना आपल्या समोर आलेली आहे की समृद्धी महामार्गावर नेमकं काय घडलंय. आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहात की कशा पद्धतीने समृद्धी महामार्गाचा जो रोड आहे त्या रोडवरती एक टोकदार खिळे आपल्याला बघायला भेटत आहेत. अक्षरशः दोन्ही बाजूला अशा पद्धतीने टोकदार खिळे आहेत आणि समृद्धी महामार्गाची जर कमीत कमी जरी आपण स्पीड पकडली तरी 120च्या स्पीडनं समृद्धी महामार्गावरून गाड्या वाहत असतात.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे 4 टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे.
पोलीस काय म्हणले का?
त्यांचं म्हणणं काही नाही. ते म्हणता का नाही, तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो हैदराबादला आहे, तर आम्ही बोलू शकत नाही, तो फोन स्विच ऑफ आहे. आणि इथल्या इथले त्याचा स्टाफ आहे त्याला बोलवत नाही. एक स्टाफला मारलं तो पळून गेला, यांनीच पळवलं त्याला पोलिसांनीच. आणि त्यांचे साहेब पण येत नाही कोणी. असं तर प्रशासन आहे भंगार, सगळे मिळाऊ आहे, पैसे खायला सगळे तयार राहतात, फक्त जनतेची.
ही दृश्य संध्याकाळची आहेत. संध्याकाळच्या वेळेस अशा पद्धतीने खिळे आणि नंतर गाड्या पंक्चर झालेल्या आहेत आणि जवळपास समृद्धी महामार्ग हा 4 तासासाठी बंद सुद्धा झाला होता. त्यानंतर तुम्ही ट्रॅफिक म्हणजे बरेचसे वाहनं तिथं थांबलेले सुद्धा आपण बघू शकता. बरेचसे व्हिडिओ आपल्या समोर आलेले आहेत, कारण त्या ठिकाणी जे काही लोक प्रवास करत होते, प्रवास करताना ज्या ज्या लोकांना अनुभव आले अशा बऱ्याचशा लोकांनी समृद्धी महामार्गाचे व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलेले आहेत. समृद्धी महामार्गावर खिळे ठोकण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. महामार्गावर सगळीकडेच खिळेच खिळे पाहायला मिळत आहेत. या खिळ्यामुळे या ठिकाणाहून जाणारी अनेक वाहनं पंक्चर झाली तर काहीचे टायर सुद्धा फुटले आहेत.
अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव, सगळे दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना 2 वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा ह्या पोलीसवाल्यांना. अजिबात पोलिसांची मदत होत नाही ह्या रोडला. अरे
आता सध्या जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये काही प्रवाशांचे टायर पंक्चर झालेले आहेत, काहीची हवा गेलेली आहे, परंतु मोठी घटना घडता घडता राहिलेली आहे आणि काहीही होऊ शकतं. कारण ज्या पद्धतीचे खिळे तुम्ही समृद्धी महामार्गावर बघू शकता, अशा या खिळ्यावरून जर 120-30च्या स्पीडनं जर गाड्या गेल्या असतील तर काय होऊ शकतं याचा तुम्ही अंदाज लावू शकता.
मला ती घटना वाटते आहे. रोडच्या दोन्हीही बाजूला, म्हणजे 3 लेअरचा हा रोड तुम्ही पाहताय, तर त्याच्या या बाजूला आणि त्या बाजूला एवढे मोठे मोठे खिळे समृद्धी महामार्गाच्या खालून ठोकलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये ते कुठल्या तरी केमिकलचा यूज करून ते मोठे मोठे खिळे आणि जागेवर स्पीडनी, ज्या 120ची स्पीड आहे या रोडला, आणि या स्पीड लेवलवर जागेवर गाडीची चारही टायर पंक्चर होत आहेत. मी त्या खिळ्यांचा व्हिडिओ तुम्हाला पुढे दाखवते. आणि वरतून ज्यांच्या गाड्यांमध्ये लेडीज आहेत किंवा ज्या गाड्यांमध्ये परिवार आहेत आणि ते ट्रॅव्हल करतायत, ज्यांच्या गाड्या जागेवर बंद पडलेल्या आहेत, अशा लोकांनी जेव्हा इथे पोलिसांना बोलवलं आणि इतर 100-200 गाड्यांचा खरं तर जीव वाचवला. एवढी गर्दी दिसते आहे, तर ही गर्दी आहे की एकामागे एक हळूहळू गाड्या एका साईडने येत आहेत आणि एवढी गर्दी झाली त्या ठिकाणी खरं तर पोलीस प्रशासनाने काहीतरी जबाबदारीने ह्या सगळ्या गोष्टी घडल्या कशा, कारण समृद्धी महामार्गावर थांबणं अलाउड नाहीये. आपण पण थांबलेलो नाहीये, आपण एका टोलच्या बाजूला येऊन थांबलेलो आहोत आणि त्या ठिकाणी खरं तर हा प्रसंग थोडासा अर्धा किलोमीटर मागच्या बाजूला झालाय आणि अँब्युलन्स सहित या सगळ्या गोष्टी, या एवढ्या गाड्या येत आहेत ना, हे एवढ्या गाड्या आता तशा सोडलेल्या आहेत. या गाड्यांना अडवलं गेलं मोठे मोठे खिळे ठोकून. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तिथे पोलीस प्रशासनाची जी लोक आली होती ती उलट ज्यांच्या गाड्या पंक्चर झाल्या त्या लोकांवर दमदाटी करत होती. हे आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलं. व्हिडिओ बघा तुम्ही, पुढे तुम्हाला दिसेल की ते व्हिडिओ काढण्यासाठी सुद्धा मनाई केली जात होती. याचा अर्थ पोलीस प्रशासनाला माहीत होतं का की इथे खिळे ठोकले आहेत आणि काहीतरी कट रचला जातोय? नक्की याचा शोध घेतला पाहिजे. एक जबाबदार कर्तव्यदक्ष नागरिक म्हणून मी तुम्हाला दाखवते की अर्धा किलोमीटर पुढे येऊन करंजगावच्या जिथे आपण खाली उतरतो त्या ठिकाणी हा व्हिडिओ मी बनवते आहे आणि ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवते आहे because इथे थांबण्यासाठी जागा आहे. जिथे ही घटना घडली तिथे कोणालाही पोलीस प्रशासन थांबू देत नाहीये किंवा त्या ठिकाणी फक्त एक मधला रोड आहे, तिथून गाड्या ये जा करू शकता आणि बाजूच्या दोन्ही बाजूंनी गाड्या जाऊ शकत नाहीये because मोठे मोठे खिळे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पहा की कशा पद्धतीने खिळे ठोकलेले आहेत.
पाहिलं तुम्ही कशा पद्धतीने रोडच्या या आणि त्या बाजूला 3 लेअरचा हा जो रोड आहे, 3 पदरी, त्याच्या मधला रोड सोडून दोन्ही साईडला 100-150 पेक्षा जास्त खिळे एका ट्रँगल शेपमध्ये ठोकलेले आहेत की जेणेकरून जागेवर गाडीचे चारही टायर पंक्चर व्हावे. सोबत पोलीस प्रशासनाची अरेरावी आणि लोकांसोबत वागणं, बिहेवियर कसं आहे ते पण बघा.
इथं ना पूर्ण असे रॉड होते, माझ्या पूर्ण 3 टायर पंक्चर आहे.
हा, किती गाड्या झाले?
माझ्या गाडीच्या नंतर 3 गाड्या आल्या, पुढे अजून 3 गाड्या, 4 गाड्या टोटल पंक्चर आहे.
4 गाड्या. काही लहान पोरं वगैरे
पुढच्या गाडीमध्ये लहान पोरं पण आहे, फॅमिली पण आहे.
कोणाला काही नुकसान?
नुसतं मी गाड्या एकदम त्यांनी कंट्रोल केले,
हे बघा, तुम्ही बघू शकता चुका कसे. पोलीस काय म्हणले का?
त्यांचं म्हणणं काही नाही. ते म्हणता का नाही तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो हैदराबादला आहे, तर आम्ही बोलू शकत नाही, तो फोन स्विच ऑफ आहे. आणि इथल्या इथले जो स्टाफ आहे त्याला बोलवत नाही. एक स्टाफला मारलं तो पळून गेला, यांनीच पळवलं त्याला पोलिसांनीच. आणि त्यांचे साहेब पण येत नाही कोणी. असं तर प्रशासन आहे भंगार, सगळे मिळावे, पैसे खायला सगळे तयार राहतात, फक्त जनतेची लूट करायची.
नाही थांबू शकत, थोडं थांबा ना.
मी ॲम्ब्युलन्स सोडले मी ऑलरेडी,
मला सांगा, आपल्या घरातला जर पेशंट असेल तर पाठीमागे एक अँब्युलन्स आहे ना.
काय झालं नेमकी, काय झालं?
हात लावायची गरज नाही यांना,
हे या खड्ड्या हे जे
हा हा, हे बघितलं.
हात नाही लावू शकत आहे. ज्याची चूक आहे त्याला बोलवलं का यांनी? केला तो म्हणता स्विच ऑफ आहे, म्हणता स्विच ऑफ आहे. यांचे उत्तर आता यांचे.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काही नाही भाऊ, 4 गाड्या पुढे होत्या
या ठिकाणी जे काही खिळे ठोकलेले आहेत, कुठले बॅरिकेड नव्हते, पब्लिकने
हा,
इकडं, इथून आमच्या गाडी गेली इथून या साईडनी.
बॅरिकेड आणून लावले या ठिकाणी. या ठिकाणी बॅरिकेड नसल्यामुळे बऱ्याच गाड्या पंक्चर झाल्या आणि खेळून गाड्या गेल्यामुळे त्या पलटी होण्याची शक्यता होती, म्हणून तिथं बऱ्याच गाड्या पलटी झालेल्या आहे.
बघा पोलिसांची दमदाटी चालू आहे इथं.
तीन टायर पंक्चर अजून.
माझी गाडी आहे, यांच्या गाडीत तर लेडीज झोपलेल्या आहेत, आमची गाडीत आम्ही नातेवाईकांना बोलून सध्या आमचे लेडीज मोजून.
अहो, आपण त्या गाड्यांच्या पण टायर पंक्चरवाल्या गाड्यांचे पण व्हिडिओ काढायला पाहिजेत, व्हिडिओ काढायला पाहिजेत त्यांचे पण, त्या गाड्यांचे पण व्हिडिओ काढायला पाहिजेत.
तेच आहे ना, तेच आहे ना. इथून 1 किलोमीटरवर गाडी आमची.
मला एवढे ऐसा लेना पड़ता है. हाँ.
काय संबंध हात लावायचा? माझ्या गाडीला हात लावून राहिले आणि मला हात लावून राहिले. टोईंग मागवायला पाहिजे माझ्या गाडीला, पहिले गाडी टोईंग मागवा माझ्या. अरे माझ्या टोईंग मागवायला पाहिजे.
म्हणतो लोकांना मेले ना
मी काय म्हणलं पाहिजे, टोईंग मागवा माझ्या गाडीला.
गेला.
दादा, टोईंग मागवा माझ्या गाडीला पहिले.
लोकांना मेले ना.
याला पकड बर का, नाही तर माझ्या डोक्याची घटकी पडल बरं का आता. टोईंग मागवा माझ्या गाडीला. मी बोललो ना, थांब तू बोललो ना. हा, जरा काशी होतो.
एक मिनिट शांत बसा.
बघितलं तुम्ही, पोलीस प्रशासन या गोष्टीसाठी अजिबात सतर्क दिसत नाहीये. एवढे 100-150 खिळे कोणी ठोकले असतील आणि एवढा भर चालणारा हा समृद्धी महामार्ग, या महामार्गावर एवढे खिळे ठोकेपर्यंत इतर लोकांना दिसलं नाही का? आणि जर दिसलं असेल तर समृद्धी महामार्गावर खूप ठिकाणी त्यांचे मोबाईल गाड्या फिरत असतात, त्यांना हे कळालं नाही का? कारण एवढे खिळे ठोकण्यासाठी कमीत कमी अर्धा ते एक तास वेळ लागला असेल. मग एवढ्या वेळामध्ये कोणीतरी तिथे थांबून एवढे दोन्ही बाजूने जर 100-200 खिळे ठोकले आहेत तर मग प्रशासन काय करत होतं आणि हा एखादा मोठा कट होता का, याचा शोध झाला पाहिजे. आणि नक्कीच तुम्ही समृद्धी महामार्गावरून जर रात्री ट्रॅव्हल करत असाल तर जरा जपून, आपल्यासोबत काहीही घडू शकतं.
कितीही नाही म्हणलं तर यामध्ये सामान्य माणसाचं मात्र नुकसान होत असतं. सामान्य माणूस गाडी घेतो, टॅक्स भरतो, रोडसाठी पैसे देतो, टोल देतो, तरीसुद्धा प्रशासन म्हणजे जे काही प्रशासन आहे त्यांच्याकडून योग्य सुविधा, सुखसुविधा भेटणं गरजेचं असतं. कारण त्यासाठी आपण टॅक्स भरतो, पैसा खर्च करतो, वेगवेगळ्या टॅक्सच्या स्वरूपात आपण पैसा सरकारला देत असतो. परंतु सुविधा तर सोडा, परंतु अशा पद्धतीच्या जर घटना घडत असतील तर नक्कीच याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. चोरीच्या उद्देशाने चोरट्यांनी खिळे ठोकल्याचा संशय प्रवाशांनी व्यक्त केला होता, पण आता यामागचं खरं कारण समोर आलं आहे. समृद्धी महामार्गावर खिळे ठोकण्यात आले आहेत. रात्रीच्या वेळेस या ठिकाणावरून प्रवास करणारी जवळपास 3 ते 4 वाहनाचे टायर पंक्चर झाले आहे. समृद्धी महामार्गावर 100 पेक्षा जास्त खिळे ठोकण्यात आलेले आहेत.
याचे फोटो आणि व्हिडिओ देखील समोर आले आहेत. हे खिळे पाहून हा नेमका काय प्रकार आहे असा प्रश्न वाहन चालकांना पडला. सुरुवातीला त्यांनी हे खिळे चोरट्यांनी ठोकले असल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला होता, पण आता महामार्गाच्या कामासाठी हे खिळे ठोकण्यात आल्याचं समोर आलं आहे. समृद्धी महामार्गाच्या पुलावर कामासाठी खिळे ठोकण्यात आले होते. या खिळ्यामुळे अनेक गाड्याचे टायर फुटले आहेत. त्यामुळे समृद्धी महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. रात्री 4 तास समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी बंद सुद्धा केला होता. यावर वाहन चालकाने संताप व्यक्त केला आहे. पोलिसांनी वाहन चालकाची समजूत काढण्याचा प्रयत्न सुद्धा केला आहे. संभाजीनगरच्या दौलताबाद परिसरातली ही घटना आहे. जर पुलाच्या कामासाठी हे खिळे ठोकण्यात आले होते तर समृद्धी महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी त्या बाबतीत बॅरिकेड्स का लावले नाही असा सुद्धा प्रश्न प्रवाशांनी केला आहे.